बघा, 4 cmबाजू असलेल्या घनाचे तुकडे करून 1 cm बाजू असणारे घन तयार केले, तर लहान घनाचे बाह्य पृष्ठफळ व मोठ्या घनाचं बाह्य पृष्ठफळ यांचं गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता इथं मोठा घन आणि एक आहे. आपल्याला काय विचारलं बघा, लहान घनाचे बाह्य पृष्ठफळ आणि मोठ्या घनाचे बाह्य पृष्ठफळ. मग अनुक्रमे लहान घन आणि इथं मोठा घन असे दोन शब्द आणि बाह्य पृष्ठफळ काढण्याचं सूत्र आहे लेकरांनो. बाह्य पृष्ठफळ हे काही सूत्र असतात, हे पाठ करा. 6 गुणिला बाजूचा वर्ग. हे 6 का सूत्रामध्ये, तर घनाला 6 बाजू असतात म्हणून. इथं सुद्धा सूत्र बाह्य पृष्ठफळ काढण्याचं 6 गुणिला बाजूचा वर्ग गुणिला 6 का, तर घनाला 6 बाजू असतात. एक घन आहे ज्याची बाजू 4 सेंटीमीटर गणितानं दर्शवली, म्हणजे 6 गुणिला 4चा वर्ग, 6 गुणिला 4चा वर्ग 16, 16 सक 96, 4 सेमी मोठ्या घनाचं हे बाह्य पृष्ठफळ. आता दुसरा जो की या 4 सेंटीमीटर बाजू असलेल्या घनाचे तुकडे करून 1 सेंटीमीटर बाजू असणारे घन तयार केले, असे 1 सेंटीमीटर बाजू असलेले लहान लहान तुकडे केले, तर या लहान तुकडे झालेल्या 1 सेंटीमीटर बाजू असलेल्या घनाचं बाह्य पृष्ठफळ किती, म्हणजे याचा अर्थ इथं बाजू काय आहे 1 सेंटीमीटर, याचा अर्थ 6 गुणिला इथं मांडा सरी 6 गुणिला इथं बाजू 1 आहे, 1चा वर्ग करा, 6 गुणिला 1चा वर्ग 1, 6 1 6 4. मग हे दोन पृष्ठफळ आम्हाला इथं प्राप्त होतात. यांचं गुणोत्तर विचारलं सर, मग काय करायचं, 6 1 6 आणि 6 16 96, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं 16 1. तुमच्या ज्या प्रश्नामध्ये लहान घनाचं बाह्य पृष्ठफळ व मोठ्या घनाचं बाह्य पृष्ठफळ यांचं गुणोत्तर काय बाबा? तर 16:1 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथे तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य असे भरघोस प्रश्न नित्य अभ्यासता येतील. घनाचे घनफळ, घनाचे बाह्य पृष्ठफळ ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.